AWAZ कसमादेचा. सटाणा पोलिसांचा ताफा अचानक दाखल होतो. पोलिसांच्या हातात बंदूक, काठ्या, हेल्मेट घेऊन पोलिसांचे पथक शहरातील जामा मस्जिद परिसरात दाखल झाल्यानं नेमकं काय झालंय हे क्षणभर नागरिकांना कळलंच नाही. सुसज्ज पोलिसांना पाहून नागरिक काळजीत पडले होते. आगामी गणेशोत्सव व ईद या सार्वजनिक सणांच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाची तयारी व सक्षमपणा तपासण्यासाठी सटाणा इथं दंगा काबू मॉकड्रिल घेण्यात आली. या प्रात्यक्षिकात पोलीस विभागानं आपली तत्परता दाखवत कोणत्याही आकस्मिक परिस्थितीला सामोरे जाण्यास पोलीस सज्ज असल्याचं दाखवून दिले. परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण होतं, मात्र कोणतीही अनुचित घटना घडली नसून पोलिसांनी प्रात्यक्षिक केल्याचं स्पष्ट झाल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. नागरिकांकडून या उपक्रमाचं कौतुक करण्यात आले असून येणारे सण शांततेत आणि सुरक्षिततेत पार पाडावेत यासाठी पोलीस व यंत्रणा सज्ज असल्याचा विश्वास या माध्यमातून निर्माण झालाय. यावेळी जामा मस्जिद ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत रूट मार्च घेण्यात आला. यामध्ये पोलीस निरीक्षक योगेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, अतुल बोरसे, पोलीस कर्मचारी, होमगार्ड सहभागी झाले होते.